या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. सावकी लो ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अधिकारी व्ही जी भामरे यांना आदर्श अधिकारी पुरस्कार प्रदान. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार हा महाराष्ट्र सरकारद्वारे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामसेवकांना प्रदान केला जाणारा एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे. हा पुरस्कार ग्रामविकासातील योगदान आणि गावाच्या विकासासाठी केलेल्या कामाची दखल घेऊन दिला जातो. हा पुरस्कार नाशिक जिल्हा परिषद व पंचायत समिती देवळा येथील सावकी लो या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत विस्तार अधिकारी व्ही जी भामरे यांना नाशिक जिल्हा परिषदेच्या वतीने आदर्श कर्मचारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मान्यवर, पंचायत समिती देवळाचे गटविकास अधिकारी व विविध मान्यवर उपस्थित होते. सावकी लो या ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, सावकी येथील प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा पुरस्कार स्वीकारताना श्री भामरे म्हणाले की, हा पुरस्कार माझा नव्हे तर या गावाने दिलेल्या प्रेम, आपुलकी आणि मी केलेल्या गावाच्या सेवेची पावती म्हणून जिल्हा परिषद नाशिकने आदर्श ग्रामविस्तार अधिकारी पुरस्कार मला प्रदान केला आहे. या पुरस्काराने देवळा पंचायत समिती कार्यालयात सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.